हे महिला देखील बघत होते. आता कसं महिलांच्या मनात एक भीती असते की शर्तीला आपण कसं जायचं, ते आता आपल्या ताईंनी दाखवूनच दिलेलं आहे. आपल्या उर्मिला ताईंनी दाखवून दिलेलं आहे.
उर्मिला ताई.
त्यांचं नियोजन हे 10 दिवसापासून चालू होतं आणि त्यांनी आज जे सकाळी उठल्यापासून ते कलर लावण्यापासून ऑल सगळं हार असो काही असो, त्यांना ते मोराचं पंख लावण्यापासून सगळं नियोजन व्यवस्थितरित्या करून म्हणजे बैल एकदम असं सुंदरच वाटतात असं त्यांनी नियोजन केलेलं आहे.
मंडळी, समोर तुम्ही बघू शकता, आज पुन्हा आपल्या चॅनलवर बोलतात स्वातीताई, एक ग्रामपंचायतचं नेतृत्व करताना एक बैलगाडा मालकीन म्हणून त्यांचं एक खूप अस्तित्व असतो, काम करत असतात. आणि त्याच्या पाठीमागं आज आपण बघतोय खूप मोठा एक बैलपोळा सण साजरा केला आंबेशिव गावामध्ये आणि ताई स्वतः सहभागी होत्या. रुबाबची खूप चांगली अशी देखरेख केलेली आहे. काय बोलाल ताई आजच्या या बैलपोळा निमित्त?
नमस्कार. आज बैलपोळा हा सण आहे, तर सर्वांना मी प्रथमतः सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. माझ्या पूर्ण मुंबईकरांना बैलपोल्याच्या खूप शुभेच्छा. आणि आज बैलपोळा हा सण आमच्या आंबेशिवमध्ये तुम्ही तर पाहिला असेल, खूप जोरामध्ये साजरा केलेला आहे. आणि जेव्हा ही संकल्पना आमची कुणाल पष्टे आणि त्याचे जे सर्व साथीदार आहेत त्यांचे मनामध्ये आली होती की आपण बैलपोळा हा उत्साहात आणि मोठ्या जोरामध्ये साजरा करू का. गेल्या वर्षी म्हणजेच हे आता दुसरं वर्ष आहे आमचं बैलपोळा साजरा करण्याचं. गेल्या वर्षी आणि तेव्हा पण खूप जोरामध्ये साजरा केला होता आणि ह्या वर्षी देखील मोठ्या थाटामाटात साजरा केला. तुम्ही पाहिला असेल, महिलांचा खूप मोठ्या प्रमाणात सहभाग होता, त्याचप्रमाणे वरिष्ठ मंडळी याच्यामध्ये होती आणि युवा नेतृत्व तुम्ही बघताच खूप उत्साही आणि जल्लोषामध्ये ढोल ताशा पथक वगैरे इथे आलं होतं आणि खूप जल्लोषामध्ये इथे हा सण इथे साजरा केलाय. म्हणजे आम्ही या दिवशी असं संदेश सर्वांना देतो की जसं दिवाळी हा सण आपण सर्व आनंदाने साजरा करतो, तसं हा सण हा आपला बैल म्हणजेच बैल पोला हा सण आपल्या बैलांचा आहे. खूप आनंदाने सर्वांनी साजरा करा आणि त्यांना देखील जाणीव करून द्या की तुम्ही देखील म्हणजेच आपल्या सर्वांमध्ये सामील आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही पाहिलं असेल तर आमचे बैल सर्वांनी खूप छान प्रकारे सजवलेले आहे. त्याच्यामध्ये रुबाब असेल, सोन्या बैल असेल, केसरी असेल, सरदार असेल, त्याचप्रमाणे आपले पंजाब, भारत हे सर्व बैल याच्यामध्ये आहेत. पण आज एकच खंत वाटते की आमचा टेलर बैल म्हणजे काही दुखापत झाल्याने त्याला तो मरण पावला. तर आज आम्ही सर्व त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि आज आमच्यामध्ये नाही तर खूप वाईट वाटतो, कारण त्या बैलांनी थोड्याच वेळामध्ये खूप चांगलं नाव केलं होतं. म्हणजे आमच्या बैलासोबत तो भरपूर वेळा पळालेला आहे, बाहेरचं मैदान देखील त्यांनी चांगले पार केलेले होते, पण आज तो इथे नाहीये, तर आम्हाला सर्वांना त्याची देखील जाणीव भासते.
आम्ही सर्व त्यांना आज आजच्या चांगल्या दिवशी भावपूर्ण श्रद्धांजली देतो, त्यांच्या आत्म्यात शांती लाभो. आणि त्याचप्रमाणे आज सर्व आमच्या आंबेशिववाल्यांनी एक दाखवून दिलंय की एकीचं बळ इथे हे सर्वांनी इथे दाखवून दिलं आणि लहान तो असो की मोठे असो सर्वांनी आनंदाने हा सण साजरा केला. सर्वांनी असंच प्रत्येकाने गावोगावी साजरा करावी अशी मी विनंती करते, जेणेकरून हा सण हा दिवाळी बोललं म्हणजे बैलाची पूर्वतयारी सर्व लोक करत जातील आणि हा सण मोठ्यात मोठा होत जाईल, हेच एवढ्या आजच्या दिवशी सांगताय.
बरोबर आहे. काल बघितलं असेल खूप जास्त पाऊस सुद्धा झाला आपल्या मुंबईला, तरी पण हा सण आपण म्हणजे तितक्या जोशात नाही बघताना पण शेतकऱ्यांचा विचार करताना सुद्धा केला साजरा, काय बोलाल?
हो नक्कीच, आज देखील भीती होती की पाऊस देखील पडेल, पण बलिराजाने म्हणजेच आज एवढा चांगला दिवस होता की काल भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी पडलं पण आज नाही पडलं, म्हणजे हे चांगलं आमचं पुण्यच आहे म्हणून आज आम्ही जी एवढी नियोजन केलं ते सक्सेस सुद्धा झालं, म्हणजे हेच चांगलं आहे म्हणून सर्व व्यवस्थितरित्या झालेलं दिसून येत.
बरोबर आहे. आणि गाडा मालकीण असताना मी बघितलं फक्त तुमच्या बैलाचाच औक्षण नाही तर तुम्ही गावातल्या प्रत्येक बैलाचा औक्षण केला, काय बोलाल?
नाही, आमच्यासाठी सर्व बैल आमचेच आहेत, कारण आमच्या गावामध्ये अशी एकी आहे की प्रत्येक बैल आम्ही हे म्हणजे आमचंच समजतो आणि आज हे आम्ही दाखवून देखील दिलं. प्रत्येक याच्यामध्ये आम्ही सर्वांचं औक्षण देखील केलं आणि प्रत्येक बैलाला आम्ही तसंच सजवलेलं आहे आणि सर्वांनी ते आनंदाने ते एकदम उत्साहामध्ये साजरा देखील केलं. म्हणजे माझं आणि तुझे असं नाही करता सर्वांनी आपलं आहे या हेतूने सर्व गोष्टी केलेल्या आहेत.
बरोबर आहे. मुंबईला आता मैदानं सुद्धा चालू होतात, एखाद्या मैदानामध्ये तुम्हाला पाहायला आवड?
नक्कीच आता बघू, आवड मला पण आहे, सर्वांना दिसतेच तुम्हाला महिलांना आमच्या आंबेशिवमध्ये, म्हणजे सर्व महिला बाहेरून देखील बघत होत्या आणि आतून देखील बघत होत्या की बैलांचं जे सण आहे ते कशा म्हणजे बैल किती सजलेले आहेत आणि किती उत्साहामध्ये आहेत हे महिला देखील बघत होत्या. आता कसं महिलांच्या मनात एक भीती असते की शर्तीला आपण कसं जायचं, ते आता आपल्या ताईंनी दाखवूनच दिलेलं आहे, आपल्या उर्मिला ताईंनी दाखवून दिलेलं आहे.
उर्मिला ताई.
पण महिलांच्या मनात एक भीती आहे मी शर्तीला कसं जाऊ, पण थोड्या दिवसामध्ये आपल्याला फरक जाणवेलच, काही प्रमाणात महिला येतीलच असं मला वाटतं.
बघण्याचा दृष्टिकोन भरपूर साऱ्या मुलींच्या नावाने गाड्या पळतात, म्हणजे बघा महिलांना प्राधान्य किती दिलं जातंय.
हो नक्कीच, महिला म्हणजे लक्ष्मी मानली जाते आणि त्यांचं हे त्याचं म्हणजे एक हे बोलता येईल, हा शंभूचा अवतार बोलता येईल, त्यामुळे मग सर्व यांच्यामध्ये मुलींचं नाव दिलं जातं असं मला वाटतं.
बरोबर आहे. आज तुमच्या दृष्टिकोनामध्ये तुम्ही बघितलं एकीचं बल बघितलं, पण अजून म्हणजे प्रत्येकाने अशी एकी करावा, काय संदेश असेल तुमच्याकडे?
नाही नाही, आता आमचं उदाहरण सर्वांच्या समोर आहे, पण आता मला तर वाटतं प्रत्येक गावोगावी अशी बैलपोळा सण साजरा केला जाईल असं मला वाटतंय पाहून नक्कीच.
बरोबर आहे. आता मुंबईची मैदानं चालू होतात, रुबाबचं नियोजन नक्कीच आपले कुणाल भाऊ असतील त्यांच्याकडे असते, आपले मिस्टर असतात अमोलदादा असतात.
हो,
आणि या वर्षी काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा असतील रुबाब करणं?
रुबाबकडनं अपेक्षा भरपूर आहेत आणि तो पूर्ण देखील करतो. आता कसं आहे, शर्यतीमध्ये हारजीत ही असतेच, आपण जिंकूनच येऊ आणि चांगले म्हणजे आपले गावचे, आमचे गावचे बैल हे चांगलेच, आमचे नियोजन चांगलं असतं आणि चांगलंच नाव करतील आंबेशिवचं असं मला वाटतं. आणि आमचं देखील कुणाल भाऊ असो किंवा त्यांचे जे साथीदार आहेत, सर्वांची मेहनत म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये मेहनत आहे. तुम्ही मुलांना बघू शकता त्यांनी किती मेहनत केलेली आहे. सकाळ म्हणजे त्यांचं नियोजन हे 10 दिवसापासून चालू होतं आणि त्यांनी आज जे सकाळी उठल्यापासून ते कलर लावण्यापासून ऑल सगळं हार असो काही असो, त्यांना ते मोराचं पंख लावण्यापासून सगळं नियोजन व्यवस्थितरित्या करून म्हणजे बैल एकदम असं सुंदरच वाटतात असं त्यांनी नियोजन केलेलं आहे.
बरोबर आहे. तर जास्त वेळ नाही घेत कारण बैलांना पण आराम करायचा आहे. जाता तर शेवटचा संदेश काय असेल मुंबईकरांना की महिला म्हणून एक मुंबईच्या महिला पण मैदानामध्ये यावा तुमच्यासारखं बघायला, काय बोला?
महिलांना मी एकच सांगेल की प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला या पुढे आहेत आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये पण देखील महिलांनी यावं असं माझी इच्छा आहे. मी स्वतः देखील 3 मैदानाला गेलेली आहे आणि आमच्याकडे देखील 3 मैदान ऑलरेडी झालेले आहेत. तर त्या ओपनिंगला मी स्वतः होती. म्हणजे बैलगाडा ही बैलचं जे क्षेत्र आहे ते चांगलं आहे. घेणाऱ्यांनी म्हणजे जे घेतो तो जो जातो त्याला सर्व माहिती आहे. मग आपण जर त्याच्यामध्ये पाऊल टाकलं तर नक्कीच आपल्याला त्याची आवड निर्माण होईल. मी महिलांना तेच सांगते, तुम्ही देखील म्हणजे तुमच्या मिस्टरांना आवड असेल तर ते तुम्हाला बघायला नेऊ शकतात असं. बस प्रत्येक महिलांनी जावं अशीच माझी इच्छा आहे.
चालेल, माझ्याकडून शुभेच्छा असतील तुमच्या दावणीची. जशी गुलाला होतात कायम या सीझनला पण तशीच गुलाला व्हावं आणि रुबाबचं अजून नाव खूप उंचावं जावं अशी मी प्रार्थना करतो.
धन्यवाद.